Digpal Lanjekar निर्मित शिवरायांचा छावा जेव्हा या मूवीची अनाउन्समेंट झाली तर लगेचच काही दिवसांच्या आतच संभाजी सोळाशे एकोणनव्वद या चित्रपटाच्या मेकर्सनी हा मूवी रिलीज केला. आणि आता मॅडॉक फिल्म्स प्रेझेंट छावा या मूवीचं एक धमाकेदार टीजर आउट झाल्यानंतर हा मूवी आपल्याला सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला थिएटर्समध्ये पाहायला मिळणार आहे. पण एवढ्यातच उर्विता प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक छत्रपती sambhajimaharaj या मूवीच्या मेकर्सनी आणखी एक पोस्टर आपल्यासमोर आउट केलंय, ज्यामध्ये आपल्याला महाराणी येसुबाई भोसले यांची भूमिका अमृता खानविलकर ह्या साकारताना दिसणार आहे. आणि सोबतच या मूवीची रिलीज डेट सुद्धा आपल्याला दिसते, जी की पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजेच विकी कौशल यांच्या छावा मूवीच्या तब्बल एकवीस दिवसांअगोदर छत्रपती संभाजी महाराजांवर एका पाठोपाठ दोन भव्य चित्रपट येत आहेत आणि ही खरंच आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. जरी या दोन चित्रपटांच्या रिलीज डेटमध्ये जास्त काही अंतर नसले तरीही हे दोन्ही चित्रपट मात्र नक्कीच हिट ठरतील, यात काही शंका नाही. मित्रांनो, आपल्याला हे दोन्ही मूवी ब्लॉकबस्टर ठरवायचेच आहेत, कारण Maharashtra चे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे परमप्रतापी पुत्र म्हणजेच आपले धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची शौर्यगाथा आणि या हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी दिलेले बलिदान आपल्याला या दोन्ही चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. ज्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत आणि फॅमिलीपर्यंत व्हॉट्सअपवर सुद्धा जास्तीत जास्त शेअर नक्की करा. उर्विता प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज या मूवीच्या टीजरमध्ये सुद्धा आपल्याला असे काही भव्य सेट्स पाहायला मिळत आहेत, जे की याआधी आपण marathi हिस्टॉरिकल मूवीमध्ये अनुभवले नाहीयेत. पण तरीही अपेक्षा मात्र हीच आहे की या मूवीच्या मेकर्सनी डायरेक्शन आणि सिनेमॅटोग्राफीकडे व्यवस्थित ध्यान दिलं असावं आणि हा चित्रपट सुद्धा सरसेनापती हंबीरराव मोहिते या चित्रपटासारखा जबरदस्त असावा. मी असं या कारणामुळे बोलतोय कारण दिग्पाल लांजेकर निर्मित शिवरायांचा छावा हा चित्रपट आपल्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यासारखेच बजेट असून कुठेतरी कमतरता जाणवली. याचे प्रमुख कारण म्हणजे उर्विता प्रोडक्शनच्या टीमचे या मूवीबद्दल असलेले अटेन्शन टू डिटेल. जसं की हा मूवी शूट होताना रात्रीच्या वेळी कुठेही आर्टिफिशियल लाईटचा यूज केला गेला नाही. पूर्ण रात्रीचा शूट हा ॲज पॉसिबल त्यांनी दिव्यांच्या प्रकाशात किंवा मशालीच्या प्रकाशात त्यांनी शूट केला आहे. आणि या मूवीबद्दलच्या अशाच काही इंटरेस्टिंग फॅक्ट आणि हिडन डिटेल्सचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओसाठी कमेंट बॉक्समध्ये हॅशटॅग सरसेनापती असं नक्कीच टाईप करा. आणि विषय येतो छावा या मूवीचा. तर या मूवीच्या टीजरवरूनच या मूवीच्या बजेटमुळे या मूवीमध्ये असलेले सिनेमॅटोग्राफी, डायरेक्शन आणि फाईट सिक्वेन्स हे सर्वच ऑलरेडी परफेक्ट आहे. पण आपल्या सर्वांनाच हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की बॉलिवूडमध्ये जेव्हा जेव्हा मराठ्यांच्या इतिहासावर मूवी बनवला गेला तेव्हा तो भव्य सेटसोबत आपल्यासमोर नक्कीच प्रेझेंट केला आहे. पण तरीही मराठ्यांच्या इतिहासाचा पुरेपूर अभ्यास नसल्यामुळे कुठेतरी आपल्याला इतिहासात बदल करून दाखवला गेला आहे. जसं की बाजीराव मस्तानी, ज्या मूवीच्या नावामध्येच बाजीराव पेशव्यांना एक लवर बॉय म्हणून दाखवण्याचं काम केलंय आणि या मूवीच्या माध्यमातून या मूवीच्या मेकर्सनी बाजीराव पेशव्यांचे शौर्य एक पर्सेंट तर त्यांची लव्ह स्टोरी ही नाईन्टी नाईन पर्सेंट दाखवली आहे.
ये आप नहीं कर सकते राव.
ये प्रथा पेशवाई में नहीं है.
समझ लो आज से शुरू हो गई.
बाजीराव पेशव्यांचा खरा इतिहास जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर पेशवा बाजीराव नावाची सिरियल यूट्यूबवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि बऱ्याच अशा काही गोष्टी. I hope की छावा या मूवी सोबत असं काही होऊ नये आणि आपल्यासमोर हा खरा इतिहासच मांडला जावा. छावा या मूवीमध्ये कोणते ऍक्टर कोणता रोल प्ले करणार आहेत ते मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच स्पष्ट करा. भेटूया पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.
छत्रपती sambhajimaharaj की.